नमस्कार.
मित्रांनो नमस्कार. अक्षरशः वर्षाव असा शब्द वापरता येईल एवढे अभिनंदनाचे मेसेजेस येत आहेत आणि लोक बेहद खुश आहेत की खरोखरच तुम्ही सांगितले तसे आणि तसे तंतोतंत तसे निकाल आले. अर्थातच माझी मान अभिमानाने उंचावली आहे, पण या सगळ्या प्रक्रियेचं श्रेय मला जे काय मिळत आहे क्रेडिट, त्याचे खरे शिल्पकार हे प्राध्यापक दयानंद नेने सरच आहे. याचं कारण हा जो भाग होता सगळा प्रेडिक्शनचा विथ डाटा, नावं घेऊन एकेका महापालिकेची साधारणतः किती सीट्स मिळतील नाही मिळणार, तो डाटा त्यांच्याकडे होता, ते सांगत होते आणि मी असा बाजूला हात मम म्हणत होतो. त्यामुळे आजच्या या सगळ्या अभिनंदनांचा स्वीकार मी जो करतोय तो मी प्राध्यापक दयानंद नेने यांच्या वतीने करतोय आणि करत राहणार आहे उद्यापर्यंत. आता आम्ही ज्यावेळेला हा व्हिडिओ करतो आहोत त्यावेळेला संध्याकाळ आहे, परंतु अजूनही जवळजवळ 4-5 तासपर्यंत रात्रीपर्यंत निकाल येणार आहेत आणि अनेक निकाल असे असतील की जे आता अनपेक्षित पण असतील एखादे, पण आता आम्ही जे काय ओव्हरऑल चित्र तुम्हाला दिलं होतं ते खरं ठरलंय, म्हणून आम्ही अभिनंदनाचे काय पात्र ठरलेलो आहोत. तर उद्या आम्ही खरा आमचा व्हिडिओ तुम्हाला जो याचा सगळ्याचा खरा पंचनामा डिटेलमध्ये आहे तो आम्ही उद्या करू, पण आज आत्ता प्रथमदर्शनी आम्ही जे प्रेडिक्ट केलेलं चित्र सत्य ठरलंय त्याच्या संदर्भामध्ये मी नेने सरांना विनंती करतो की सर, तुमचं आत्ता या क्षणाचं जे चित्र आहे त्याच्याबद्दलचं विश्लेषण तुम्ही सांगा. उद्या आम्ही परत तुम्हाला डिटेलमध्ये आणि अधिक तपशीलवार याविषयी बोलूच. सर, पहिले तुमचे आभार, धन्यवाद, अभिनंदन.
Thank you, thank you, thank you. अनिलजी, आत्ता थोड्या माझ्या मनात मिक्स भावना आहेत. खरंच म्हणजे थोडा ऊर भरून आलेला आहे, कारण की मुंबईच्या बाबतीत, मी आधी मुंबईत राहायचो ठाण्याला यायच्या आधी, मुंबईच्या बाबतीमध्ये जे स्वप्न इतकी वर्ष लोकांनी बघितलेलं होतं ते स्वप्न पूर्ती आज होतीये आणि त्याबद्दल आत्ता विद्यमान मुंबईचे अध्यक्ष अमित साटम, त्यांच्या आधीचे आणि अध्यक्ष आशिष शेलार आणि आमचे बॉस, आत्ताचे आपले सगळ्यांचे बॉस devendra fadnavis यांचं खरंच अभिनंदन करतो मी की तुम्ही आम्हाला हा दिवस दाखवलात आज.
<laughs>
हे बोलून पुढे जात असताना मला काही नावं घ्यावीशी वाटतायत, म्हणजे अगदी अनिवार्य आहे वाटतं मला.
बिलकुल बिलकुल.
की आजच्या दिवसाचं म्हणजे आता मुंबई महापालिकेवरती भाजपचा भगवा, भाजपचा महापौर बघण्याचं जे पहिलं स्वप्न करण्याचं धाडस दाखवलं ते प्रमोद महाजन, वसंतराव भागवत त्यावेळेला आमचे सगळ्यांचे गुरु असे होते मुंबईतले. त्यानंतर राम नाईकजी, मधु देवळेकरजी, हशू अडवाणीजी, प्रेमकुमार शर्माजी, वेदप्रकाश गोयलजी, रामदास नायकजी, जयवंतीबेन मेहता, अरुण साठेजी, चंद्रकांताबेन गोयलजी, किरीट सोमय्याजी, मधु चव्हाणजी, रमेश मेढेकरजी, प्रमोद शिरवळकरजी, गोपाळ शेट्टीजी, प्रकाश मेहताजी, राज पुरोहितजी. मला आत्ता येता येता जी नावं सुचली ती मी सगळी लिहिली आहेत. आणखीन काही असतील ज्यांची नावं राहून गेली असतील तर क्षमस्व.
तर हा जो तुम्ही आता उल्लेख करताय, हा जो करताय ना, हा या विजयोन्मादामध्ये कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडूनही होणार नाहीये. तुम्ही प्रथमच म्हणजे हा एकमेव चॅनल असा असेल की ज्याच्यावर यांची आठवण काढली गेली की या विजयाची पायाभरणी करण्याचा प्रयत्न प्रदीर्घ काळ या मंडळींनी केला. सर,
मी तेच म्हणतोय की ह्या सगळ्या मंडळींच्या अंगा खांद्यावरती मुंबई भाजपा वाढली आहे आणि ती वाढल्यानंतर मग आता जो कळस चढवायचं काम आहे ते अमित साटम, आशिष शेलार आणि devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली आज झालेलं आहे.
खरंय, बरोबर.
त्यामुळे ह्या लोकांची नावं घेणं मला अनिवार्य वाटलं म्हणून मी ते घेतली.
नाही नाही, योग्य वाटलं, योग्य.
आणि या सगळ्यांना मी पुन्हा मनपूर्वक अभिनंदन, अभिवादन करतो, अभिनंदन पण त्यांचं करतो. अनिलजी, आत्ता मी रिक्षानी आलो आणि रिक्षानी येता येता तो सारखा माझ्याकडे असा याच्यातनं काचेतनं बघत होता आणि मी फोनवरती बोलत होतो की आपल्या इथले निवडून आलेले आहेत तर ते किती वाजता येणार आहेत आपल्या इथे रॅली मधनं, त्यांना इतके वाजता यायला सांग, मी आता शूटिंगला चाललोय का सगळं बोलणं झालं. मग यांनी बोलायला माझ्याशी सुरुवात केली की काय भारतीय जनता पार्टी जिंकली की नाही वगैरे असं. म्हटलं हो हो जिंकली वगैरे. आणि तो थेट मला त्या पाटलीपाड्याच्या टर्नपाशी हेच बोलत होता. म्हणजे कधीतरी मी त्याला सांगायचो अरे तू पुढे बघ म्हटलं. <laughs> तर त्यानंतर मी जेव्हा इथे उतरलो त्याला पैसे देताना तो बोलला की तुम्ही नेने साहेब आहात का?
<laughs>
म्हटलं हो, तुला कसं माहिती? तर म्हणे नाही, मी तुमचे व्हिडिओ बघतो. आणि म्हटलं मी ज्यांच्याबरोबर व्हिडिओ करतो तेच इथे वरती राहतात म्हटलं, आणि मी त्यांच्याचकडे चाललोय आता. तर खूप बरं वाटलं की एक रिक्षावाला सुद्धा बघतो आपले व्हिडिओ.
परवा भांडुपला चालले होते, असंच एक रिक्षावाला आला, यांच्या पाया पडला. तो म्हणाला तुमचे व्हिडिओ ऐकलो की मनाला समाधान वाटतं आणि खरं कळल्याचा आनंद होतो.
असो मित्रांनो, आपण जे आता गेल्या आठवड्यामध्ये जे ती दोन चार व्हिडिओ केले होते, तर खरंच खूप बरं वाटतंय की आपण, मी जे काय तुम्हाला शेअर केली इन्फॉर्मेशन, ती सगळी आज जेव्हा निकाल लागतायत ती सगळी खरी ठरली आहे. आपण पहिल्यांदाच सांगितलं होतं की 29 महापालिकांपैकी 25 महापालिका आपण नावासहित सांगितलेल्या होत्या.
येस, आधी 20, मग नंतर आम्ही 25 तर ठामपणाने सांगत होतो.
25, तर त्या आज मूर्त स्वरूपात होताना दिसत आहेत, कारण की devendra fadnavisांनी ती आज आत्ता जाहीर केलं, 25 आले आमच्या ह्याच्यामध्ये.
आता जाहीर केलं, ते म्हणाले 29 पैकी 25 आले आमच्याकडे.
तर नंतर मुंबई महापालिका, म्हणजे खूप कठीण आहे मुंबईला प्रेडिक्ट करणं असं हे केलं तर त्याचं पण आपण प्रेडिक्शन दिलेलं की 120 प्लस भारतीय जनता पार्टी शिवसेना युती जिंकेल.
हो
ठाकरे म्हणजे टी कंपनी आपण म्हटलं होतं, तर ते 60 प्लस जाईल. त्यांना तर मी रेंज दिली होती 65 ते 75, तर त्याच्यामध्ये ते कुठेतरी असतील.
हो, अजून आहेतच ते तिथे.
आणि त्याच रेंजमध्ये ते आहेत. काँग्रेसला 25 जागा मिळतील असं मी जे सांगितलेलं होतं, तर त्या जरा कमी झालेल्या दिसतात, त्यांच्या 17-18 झालेल्या दिसतात, पण थोडंसं प्लस मायनस अशा एवढ्या मोठ्या सर्व्हेजमध्ये गोष्टी होत असतात.
हो,
दुसरी गोष्ट ठाण्याबद्दल पण अजून निकाल येत आहेत, पण जे निकाल चालले ते एक्सपेक्टेड लाईनवरती आहेत. आपलं प्रेडिक्शन होतं ठाण्यामध्ये शिवसेना 70 जागा मिळवेल, एखादी सत्ता त्यांच्या हातात येऊ शकते, ती येताना दिसतीये. भारतीय जनता पार्टी, मी तुम्हाला सांगितलं होतं की 27 जागा जिंकेल, तिथे एक अनपेक्षितपणे तिथे माझा थोडा अंदाज एका जागेचा चुकला, त्यांनी मुंब्र्यामध्ये शीळ फाट्याचा इथे एक जागा त्यांच्या एका कॅन्डिडेटनी जिंकलेली आहे. आणि ही खरंच म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या लोकांच्या कौतुकाची गोष्ट आहे, तिथल्या कार्यकर्त्यांच्या, की त्या कठीण वॉर्डमध्ये सुद्धा त्यांनी ती सीट काढून दाखवली.
कौतुकाची गोष्ट.
त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीच्या 28 जागा होणार आहेत यावेळेला. मी म्हटलं होतं दोन्ही राष्ट्रवादी पक्ष जे आहेत ते 10-10 जागा जिंकतील, तिकडे खूप टफ फाईट होतीये मुंब्र्यामध्ये खास करून. तर तिथे थोडासा अंदाज चुकला आहे आमचा, कारण का तर एक सरप्राईज पॅकेट तिकडे समोर आलंय.
हम्म
MIMनी चक्क तिथे 5 जागा जिंकलेल्या आहेत, एक अख्खं पॅनेल आणि एका दुसऱ्या पॅनेलमध्ये एक जागा. हे अनपेक्षित होतं, म्हणजे या दोन्ही राष्ट्रवादीवाल्यांना पण वाटलं नव्हतं. आणि मुंब्र्यामध्ये सर्वे करणं म्हणजे अक्षरशः इतकं कठीण काम आहे. एक तर समोरची माणसं काय बोलायला तयार नसतात, ते उलट प्रश्न तुम्हाला विचारायला लागतात, तुम्ही कोण, कुठून आला, तुम्हाला कोणी पाठवला वगैरे, आणि अंगावरती येऊन.
हम्म
त्यामुळे आम्ही जी मुलं पाठवतो तर ती घाबरतात ऍक्च्युली तिकडे हे करायला. आणि त्याच्यातनं थोडंसं हे माहिती प्लस मायनस झाली असेल, पण MIMनी तिथे सरप्राईज पॅकेट आहे, 5 जागा जिंकलेल्या आहेत. ही म्हटली तर धोक्याची घंटा आहे, कारण की MIMचे नेते असदुद्दीन ओवैसी इथे आहेत हैदराबादचे, ते तिकडनं आले, पहिल्यांदा त्यांनी संभाजीनगर वगैरे मध्ये पहिल्यांदा जागा जिंकलेल्या होत्या. आता ते थेट ठाण्यापर्यंत पोहोचलेत, मुंबईत पोहोचलेत.
मुंबईत पण आले.
तर अच्छा असो, आपण इतर ज्या सांगितलेल्या होत्या जागा त्याच्यामध्ये त्यात आपल्या आधीच्या व्हिडिओच्याच अनुषंगाने, त्यात Pune Bharatiya Janata Party thumping win, मला वाटतं 2/3 मेजॉरिटी पुण्यामध्ये त्यांनी ऑलरेडी क्रॉस केली असेल.
हो,
पिंपरी चिंचवड वाटत होतं की त्यांच्यात आणि अजितदादामध्ये फाईट होईल.
फार
अजितदादांना तिथे बऱ्यापैकी जागा मिळाली, पण भारतीय जनता पार्टी तिथे एकतर्फी त्यांना बहुमत मिळालंय. नागपूर पण hats off to Devendra Fadnavis, Nitin गडकरीजी, even आपले चंद्रशेखर बावनकुळेजी, जे कोणी भारतीय जनता पार्टीचं तिथलं शीर्ष नेतृत्व आहे. नागपूर पण त्यांनी स्वीप केलाय, टोटल स्वीप केलाय. 151 जागांपैकी मला वाटतं त्यांच्या 120 पर्यंत जागा आलेल्या आहेत आणि 20 जागा का 27 जागा काँग्रेसला मिळाल्या आहेत.
हो हो
मीरा भाईंदरची पण सक्सेस स्टोरी अशी आहे की तिथे युती नको म्हणून नरेंद्र मेहता जे आमदार आहेत तिथले भारतीय जनता पार्टी, तिथे हट्ट धरून बसले युती करायची नाही, आणि शेवटी ती नाही झाली. आणि ते म्हणत होती कसली युती आहे, कुठच्या जागा आणि का मागतायत आपल्याकडे. आत्ता जेव्हा मीरा भाईंदरची हे निघाली आहे, भारतीय जनता पार्टीला एकतर्फी बहुमत तर स्वतःला मिळालंच आहे, पण शिवसेनेला फक्त 2 जागा मिळताना दिसत आहेत.
प्रताप सरनाईक असताना ते
नाही, प्रताप सरनाईक तिथले मिनिस्टर, ते तिथले आमदार आहेत, एक भाग त्यांचा मीरा भाईंदरचा त्यांच्या मतदारसंघात येतो, तरी 2 जागा. आणखीन एक मोठी सक्सेस स्टोरी, पण ती मी नुसती भारतीय जनता पार्टी नाही तर ती नाईक फॅमिलीची म्हणेन. नवी मुंबई, गणेश नाईक जी मंत्री आहेत, ते पण हट्टाला पेटले होते की युती करायची नाही.
काय करायचं
तिथे पण जवळजवळ 70 जागा भारतीय जनता पार्टीला मिळताना दिसत आहेत. आता 66 का 68 जागांवरती सारखे चित्र बदलत आहेत, पण हा पण एक फार मोठा विजय आहे त्यांच्यासाठी. शिवसेनेला तिथे 28 जागा मिळत आहेत, म्हणजे आधी जे वाटत होतं कट टू कट होईल, आता काही होणार नाही.
तसं काही नाही.
आता तिथे एखादी गणेश नाईकांची सत्ता पुढची 5 वर्ष
पण ते राष्ट्रवादीत होते, त्या राष्ट्रवादीची होती, मागे शिवसेनेत होते त्यांची ती गणेश नाईकांची व्यक्ती हीच शक्ती आहे तिथे.
त्यांची होती, गणेश नायकांचाच बालेकिल्ला आहे तो, बरोबर आहे. पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळाली आहे सत्ता. एक विशेष नमूद करण्याची गोष्ट म्हणजे कल्याण डोंबिवली. कल्याण डोंबिवलीमध्ये अगदी मी तर मानतो कल्याण डोंबिवलीची पहिली फाईट, मोठी फाईट एकमेकांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टी शिवसेना ही 1997 साली झालेली.
हो
आणि त्यावेळेला शरदराव कुलकर्णी आमचे संघटन मंत्री होते मुंबईचे, त्यावेळेला ते आम्हाला सांगायचे की तुम्ही मुंबईत जे लढताय शिवसेनेबरोबर, ही आजची लढाई आहे आपण जी लढतोय ती. कल्याण डोंबिवलीची जी लढाई आहे तिथं आपण शिवसेनेच्या विरुद्ध लढतोय, ही उद्याची लढाई आहे. कारण की उद्या तुम्हाला सगळीकडे वेगळंच लढायला लागणार आहे, स्वभावावर लढायला लागणार.
हो
त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा पराभव होत गेला. गेल्या वेळेला त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये 10 जागांचाच फरक होता, आत्ता नेक टू नेक आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये Bharatiya Janata Party Shiv Sena. In fact Bharatiya Janata Party 2 आजच्या घटकेला मी आता आत येता येता अपडेट घेतला, 2 जागा भारतीय जनता पार्टीला जास्तच आहेत.
नांदेड, अशोकराव चव्हाण त्यांनी तो आपला किल्ला राखलेला आहे भारतीय जनता पार्टीसाठी. नाशिक मोठा विजय भारतीय जनता पार्टीला.
हो.
जळगावमध्ये तर गिरीश महाजनांना हॅट्स ऑफ केलं पाहिजे, त्यांनी 100% रिझल्ट आणलाय.
गिरीश महाजन.
भारतीय जनता पार्टी 46 जागा जिंकली, 46 जागा लढली आणि जिंकली, सगळ्या 100% रिझल्ट गिरीश महाजनांनी आणलाय.
लढवले होते.
अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टी जिंकली आहे. धुळ्यामध्ये मोठा विजय मिळाला आहे भारतीय जनता पार्टीला. उल्हासनगरमध्ये Bharatiya Janata Party Shiv Sena neck to neck आहे, Mahayuti चंच सरकार येणार सगळीकडे.
हा.
पण यातले काही सरप्राईज पॅकेट्स मला तुम्हाला सांगायचे आहेत. पहिलं सरप्राईज पॅकेट म्हणजे सोलापूर. आपण म्हटलं होतं तिथे काँग्रेस आणि यांच्यामध्ये नेक टू नेक लढत दिसली, म्हणजे ते जे चित्र आमच्या टीमला दिसलं होतं त्यांनी ते हे केलं होतं.
हो.
तिथे सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीने स्वीप केलाय, 2/3 मेजॉरिटी पूर्ण स्वीप केलाय.
हो.
संभाजीनगरमध्ये सुद्धा एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीला टोटल स्वीप केलाय. म्हणजे खैरे असतील, अंबादास दानवे असतील, सगळे साफ झाले तिथे.
साफ.
त्यानंतर जालना नवी महापालिका आलेली होती, 64 का 65 तिथे सीट्स आहेत, 41 जागा भारतीय जनता पार्टी जिंकली आहे.
महापालिका.
आणि मी तुम्हाला जळगावचं सांगितलं 46 पैकी 46. आता विरोधी पक्षांकडे आपण त्यावेळेला काही कुठच्या जागा विरोधी पक्ष जिंकतील ते पण सांगितलं होतं, त्यातल्या पण तशाच ऑलमोस्ट खऱ्या निघाल्या आहेत.
सांगितलं होतं.
उदाहरणार्थ लातूरची जागा काँग्रेसला जाईल आपण म्हटलं होतं, ती काँग्रेसलाच जाते असं दिसतंय आता. कोल्हापूरमध्ये नेक टू नेक आहे अजूनही, तिकडे काय होईल मला वाटतंय कोल्हापूर आपण 18, 19, 20 या 3 तारखा दिल्या होत्या, या 3 तारखामध्येच कोल्हापूरचं काय होईल उलट पुलट ते कळेल.
हो.
मालेगाव चिंतेचा विषय आहे. मालेगावमध्ये MIM ला तर जागा मिळाल्याच आहेत, त्यापेक्षाही जास्ती एक इस्लामिक पार्टी म्हणून त्यांनी लोकल पार्टी आलेली आहे, तर त्यांची आणि MIM ची मिळून सत्ता तिथे येईल असं एक चित्र उभं राहिलेलं आहे.
हो, लोकल पार्टी आहे. येणार आहे.
आपण मालेगाव जाणार असं म्हटलं होतं. भिवंडीमध्ये काँग्रेसला एक हाती सत्ता मिळाली, आपण भिवंडी पण म्हटलं होतं की भिवंडी जिंकू शकेल महाविकास आघाडी. अकोल्यामध्ये नेक टू नेक चाललेलं होतं, पण आता मला जस्ट एक मेसेज आलेला होता की अकोला आता Mahayuti जिंकेल, इतका वेळ ते महाविकास आघाडीकडे जाईल की काय असं एक त्या लीड्स सारखे बदलत आहेत, त्यामुळे हे होतं. मी परभणीबद्दल भाष्य करायचं टाळलेलं होतं माझ्या याच्यामध्ये.
आपण दोन संदिग्ध ठेवले होते.
परभणी उबाठाने जिंकली,
परभणी उबाठाने जिंकली.
उबाठाने जिंकली, एक मोठी उपलब्धी आहे उबाठासाठी की त्यांनी एक तरी महापालिका त्यांनी जिंकलेली आहे.
हो.
ते दुसरी महापालिका आपण सांगितली होती.
ओके.
त्यानंतर मला खूप उलट सुलट फोन आले, ट्रोलिंग झालं की तू असं कशाला बोलतोस, असं असलं तरी काय, आपण असं बोलायचं नसतं पक्षाच्या बद्दल वगैरे.
ट्रोलिंग झालं.
मी सांगितलेलं चंद्रपूर जाईल, चंद्रपूर फाईट जरी चांगली झाली असली तरी चंद्रपूर महानगरपालिका काँग्रेसच्या हातानं ऑलमोस्ट गेल्यासारखी आता जमा आहे.
त्यावेळेला आपण धानोरकर मॅडमचा उल्लेख पण केला होता की त्या जिंकला.
धानोरकर मॅडमचा उल्लेख पण केला होता. आणि तिसरं वसई विरार, बवियाचा पण त्यावेळेला आपला उल्लेख झालेला होता.
हो. हो.
तर तिथे शिट्टी ह्यावेळेलाही जोरात वाजलेली आहे. 70 जागा मिळून त्यांनी स्वतःकडे हितेंद्र ठाकूरांनी सत्ता राखली आहे, पण भारतीय जनता पार्टीने मुसंडी मारली आहे.
हितेंद्र ठाकूरच्या याने
45 जागा त्यांनी तिकडे जिंकलेल्या आहेत किंवा आघाडीवरती आहेत.
घेतले.
त्याचे पण पूर्ण निकाल येणं बाकी आहे. हा थोडक्यात हायलाइट जर का सांगू मी लोकांना, मित्रांनो, तुम्ही हे नक्कीच मान्य कराल, अनिलजी आणि आमचं इथं एकमत आहेच त्याच्यावरती, या विजयाचा एकमेव शिल्पकार devendra fadnavis, देवाभाऊ आमचे.
मुख्यमंत्री devendra fadnavis,
<laughs> आणि त्यांनी करामत काय करून दाखवली आहे की त्यांनी आज निर्विवादपणे भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातली नंबर 1 ची पार्टी बनवलेलं आहे आणि त्यामुळे Devendra Fadnavis deserves all kudos for this great victory. मुंबईचं स्वप्न पूर्ण झालंच आहे, मी ते सुरुवातीलाच सांगितलं, ते एक मोठं हायलाइट आहे. मुंबईमध्ये अजून सुद्धा एक गोष्ट या रिझल्टवरून दिसतेय की उद्धव बाळासाहेब ठाकरेची जी शिवसेना आहे, तर त्याला त्यांचं वोट बँक जी आहे त्यांची, जुने 55 प्लस चे जे मतदार आहेत आणि असे ते सगळे अजूनही शाबूत आहेत.
शिवसैनिक मतदार
त्यांना ज्या 60च्या वरती जागा मिळाल्या आहेत, हे त्याचं प्रतीक आहे की अजूनही त्यांच्या बाळासाहेबांना जे मानणारे आणि बाळासाहेबांना ज्यांनी बघितलंय ते सगळे अजूनही आहेत, हे आजच्या रिझल्टवरून दिसतंय.
ते त्यांच्याबरोबर अजून आहे.
Raj ठाकरेंना एंड ऑफ the road येतोय की काय, म्हणजे डेड एंड असं एक दिसायला लागलंय, कारण की
या सगळ्याचे तपशील उद्या आम्ही बोलणार आहोत. उद्याचा आमचा व्हिडिओ खूप डिटेल असेल.
त्यांच्या ज्या
आता लगेचची प्रतिक्रिया ज्याला म्हणतात तशी आहे. हा,
हे Raj ठाकरेंच्या पार्टीला काय आजचा रिझल्ट, हा रिझल्ट आजचा चांगला नाहीये.
फारच घातक ठरेल असं आहे, घातक आहे.
धडा यातनं काय घ्यायचा या दोघांनी, ठाकरे बंधूंनी काय, काँग्रेसनी काय, की लोकांनी, म्हणजे मुंबईच्या लोकांनी इमोशनल अत्याचार करणारं जे काही पॉलिटिक्स चालतं या लोकांचं, तर ते पूर्णतः नाकारलेलं आहे.
नाकारलं आणि डेव्हलपमेंट पॉलिटिक्स
डेव्हलपमेंट पॉलिटिक्सवरती त्यांनी पूर्ण त्यांचा भर आहे आता याच्यामध्ये. एकनाथ शिंदेंना सुद्धा एक मेसेज आहे. एकनाथ शिंदेची MMR, Thane आणि MMR मधली जी ताकद आहे, तर त्याला भारतीय जनता पार्टी एक मोठं आव्हान देत आहे. ठाण्यामध्ये ठीक आहे, भारतीय जनता पार्टीनी बॅकफूटवरती जाऊन जागा कमी घेतल्या, पण ठाण्यामध्ये 28 जागा त्यांना मिळाल्या. कल्याणमध्ये त्यांनी खूप मोठी हे घेतली की त्या त्यांच्या पुढे गेलेले आहेत, आघाडी घेतली.
आघाडी,
उल्हासनगरमध्ये ते नेक अँड नेक आहेत. तर एकनाथ शिंदेसाठी पण हे आहे की एकनाथ shinde खूप मेहनत घेत असतील, पण त्यांचे जे उमेदवार किंवा त्यांचे जे सहकारी जे आहेत, तर त्यांच्यासाठी हा वेकअप कॉल आहे की हा, असं थोडक्यात सांगायचं तर हे मी सांगू शकतो.
वेकअप कॉल ठीक.
एक फार चांगली घटना घडलेली आहे ह्याच्यामध्ये की अरुण गवळी यांच्या दोन्ही मुली हे इलेक्शन हरलेले आहेत.
ओ.
आणि दगडी चाळी त्या परिसरातून उभे राहतील ते नक्कीच जिंकतील वगैरे.
हा हा
तर मुंबईच्या जनतेने भाईगिरी पण नाकारलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध लोकांनी उतरून त्यांना वोट आउट केलं.
क्या बात.
हा पण एक मोठा मेसेज आहे याच्यामध्ये. MIM ला मुंबईत 7 जागा मिळत आहेत असं दिसतंय आता. 6 मिळाल्यात, 7वा उमेदवार त्यांचा लीडवरती आहे.
आघाडीवर आहे.
तर हा एक मोठा त्रासाचा मुद्दा होऊ शकतो.
काँग्रेसला जास्तच त्रास होईल त्याचा.
कारण की हळूहळू समाजवादी तर वाईपआउट झाली आहे इलेक्शन ऑलमोस्ट.
काँग्रेसला होईल, समाजवादी पार्टीला होईल. वाईपआउट झाली. हो.
आणि जाता आता एक शेवटचा मुद्दा सांगतो. मला अभिनंदन करायचं आहे, आपले मित्र आहेत दोघांचेही, नवनाथ बन, महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे प्रवक्ते जे आहेत, त्यांनी डेअरिंग करून मानखुर्दमधनं 135 नंबरच्या वॉर्डमध्ये त्यांनी उमेदवारी स्वीकारली, ते लढले आणि आज जिंकून आले.
वाव.
आणि याचं हे मुस्लिम बहुल, मी तुम्हाला उदाहरण देतो, 134, 136 आणि 137 हे त्यांच्या बाजूचे जे वॉर्ड आहेत तिथे MIM जिंकली.
मुस्लिम बहुल असा वॉर्ड आहे तो. हो.
आणि हा मधला जो टापू आपण म्हणतो तर तिथे नवनाथ बन जिंकून आले.
फक्त नवनाथ बन आले.
त्यामुळे नवनाथ बनांचं मनस्पूर्वक अभिनंदन.
क्या बात आहे. नवनाथ, अभिनंदन. मित्रांनो, डिटेल याचं सगळ्याच विश्लेषण उद्या आम्ही करतो. आज प्रथमदर्शनी जे चित्र आहे त्याच्याबद्दल नेने सर बोलले. नेने सरांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी केलेलं प्रत्येक प्रिडिक्शन जसंच्या तसं बरोबर ठरलं. आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या लोकांनी विश्लेषण केलं, एवढ्या लोकांनी अंदाज दिले, मोठमोठ्या यंत्रणा लावून एक्झिट पोल दिले, पण आमचा नेने साहेबांचा जो एक अंदाज होता तो 100% अचूक ठरला. Sir, hats off to you. Devendra फडणवीसांनंतर अभिनंदन ज्यांचं केलं पाहिजे अशी दुसरी व्यक्ती प्राध्यापक दयानंद नेने.
नाही नाही नाही,
आणि जसं एकनाथजींना अभिमान आहे की देवेंद्रजी त्यांच्याबरोबर आहे, तसं मला आनंद, अभिमान आहे, गर्व आहे की नेने हमारे साथ है. गर्व से कहो, नेने हमारे साथ है.
अरे बापरे बापरे.
धन्यवाद.